नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा हा मुंबईत कोणाच्या नियोजनावर पळणार. तर मित्रांनो, रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि छोटा सुंदर हे दोन्ही बैले मुंबईत बिंजोडसाठी व मुंबईत कोणतीही शर्यत असेल तर ती रणवीर राहुलभाई पाटील यांच्या नियोजनाखाली पळणार आहे. तर मित्रांनो, रणजित निंबाळकर सर यांनी ही माहिती देखील त्यांच्या व्हिडिओद्वारे किंवा मुलाखतीद्वारे सांगितलेली आहे. तर मित्रांनो, मथुर आणि सर्जा हे आता राहुलभाईच्या नियोजनाखाली आपल्याला पळताना दिसतील. तर मित्रांनो, आपल्या इकडील म्हणजेच सातारकडील तीन छकड्याच्या शर्यतीमधील नियोजन हे रणजित सर निंबाळकर यांच्या नियोजनाखालीच होईल. तर मित्रांनो, सर्जा व सुंदर हे दोन्ही बैले मथुरच्या विरोधात पळलेले असून देखील सरांचे व मथुर 1001 याचे मालक राहुलभाई पाटील यांचे संबंध अतिशय मैत्रीपूर्ण व चांगले संबंध आहेत. तर मित्रांनो, अशीच ही आपल्याला जोडी पळताना दिसेल मथुर आणि सर्जाची देखील. तर मित्रांनो, बघूया राहुलभाई पाटील यांच्या नियोजनाखाली सर्जा आणि सुंदर कसे पळतायत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास असेल व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये.